जीवन आपले पाण्यासारखे आटेल केव्हा तरी. माणसाचा जन्म तुला रे वाघ माणसा परी. जीवन आपले पाण्यासारखे आटेल केव्हा तरी. माणसाचा जन्म तुला रे वाघ माणसा परी. सुंदर शरीर दिलं देवाने, गर्व कशाला परी. जीवन संपेल पडेल जमिनीवरी. जीवन आपले पाण्यासारखे आटेल केव्हा तरी. माणसाचा जन्म तुला रे वाघ माणसा परी. सुंदर डोळे दिले देवाने चांगले बघण्यासाठी. चांगले बघून घे माणसा वाघ माणसा परी. सुंदर हात दिले देवाने दान धर्म करण्यासाठी. दान करून घे रे माणसा वाघ माणसा परी. सुंदर शरीर दिलं देवाने, गर्व कशाला परी. जीवन आपले पाण्यासारखे आटेल केव्हा तरी. सुंदर पाय दिले देवाने आपल्याला पळण्यासाठी. संकटाला धावून जाशी रे माग माणसा परी. जीवन आपले पाण्यासारखे आटेल केव्हा तरी. माणसाचा जन्म तुला रे वाघ माणसा परी. सुंदर शरीर नको रे भाऊ, गर्व कशाला परी. जीवन संपेल पडेल जमिनीवरी. दागदागिने अलंकार गर्व कशाला परी. रिकाम शरीर जाईल भाऊ तुझं तरी. रिकाम शरीर जाईल भाऊ तुझं एक दिवशी. जगात चांगलं वागून तू रे घेशी. जीवन आपले पाण्यासारखे आटेल केव्हा तरी. माणसाचा जन्म तुला रे वाघ माणसा परी. झाडावरची कवळी पान असतात झाडावरी. पिकले पान पडले भाऊ जमिनीवरी. माणसाचा जन्म, माणसासारखं वाग.
माझ्या कविताला सबस्क्राईब करा, कायम करा, लाईक करा.